जारे जारे तू नंदाचा पोरा, जारे जारे तू नंदाचा पोरा, येऊ नको तू माझ्या घराला, येऊ नको तू माझ्या घराला, हात जोडून विनविते तुझला रे, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा. वाट पाहते तुझी मी किती रे, नाही आला तो यमुना तीरी रे. वाट पाहते तुझी मी किती रे, नाही आला तो यमुना तीरी रे. हरी सांगते तुला बोलू नको मला, हरी सांगते तुला बोलू नको मला, हात जोडून विनविते तुझला रे, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा. तुला नाही माझी रे कदर, ओढिलाशे तू माझा पदर. तुला नाही माझी रे कदर, ओढिलाशे तू माझा पदर. हरी सांगते तुला बोलू नको मला, हरी सांगते तुला बोलू नको मला, हात जोडून विनविते तुझला रे, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा. एक जनार्दनी विनविते हारी, नको वाजवू हरी तू बासरी. एक जनार्दनी विनविते हारी, नको वाजवू हरी तू बासरी. हरी सांगते तुला बोलू नको मला, हरी सांगते तुला बोलू नको मला, नंद नंदन मुरली वाला रे, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा. येऊ नको तू माझ्या घराला, येऊ नको तू माझ्या घराला. हात जोडून विनविते तुझला रे, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा.